Bhandara जिल्ह्यातील अड्याळ लाखनी पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची संयुक्त कारवाई करीत दिनांक 5 एप्रिल रोजी ट्रॅक्टर ट्रॉली व मोटारसायकल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून 5 अट्टल चोरट्यांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातील 11,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अड्याळ पोलीस स्टेशन हद्दीतील एक ट्रॅक्टर ट्रॉली चोरी गेल्याची घटना घडली. त्या पार्श्वभूमीवर अड्याळ पोलीस रात्र गस्तीवर असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नाकाबंदी केली. भंडारा येथून नियंत्रण कक्षाद्वारे माहिती मिळताच Adyal police station, Lakhani police station व स्थानिक गुन्हे शाखा पथकाकडून रस्त्यांवर नाकाबंदी केली. त्या दरम्यान संशयितरित्या असलेल्या ट्रॅक्टरला थांबवून चालक विकल्प टेंभेकर, वय 19 वर्ष, राहणार धारगाव याची कसून चौकशी केली असता सदर ट्रॉली खैरी येथून चोरल्याची कबुली दिली. अधिक चौकशी केली असता अन्य साथीदार शांतनू शेंडे, वय 19 वर्ष, राहणार राजेगाव, अनिश बागडे, वय 22 वर्ष, राहणार जवाहरनगर, सागर वैरागडे, राहणार परसोडी, विशाल बागडे, राहणार नेरी यांच्या मदतीने चोरी करून विक्री करण्याकरिता परसोडी येथे लपवून ठेवल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी जवाहरनगर परसोडी येथून आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून एक ट्रॅक्टर, 5 ट्रॉली, 2 दुचाकी व 4 मोबाईल असा जवळपास 11,86,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली असून 5 गुन्हे उघडकीस आणले. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर, अड्याळचे ठाणेदार धनंजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाळे आदींनी आरोपींच्या मुसक्या आवरल्या आहेत. Maharashtra live news crime reporter Nitin Wargantiwar, Bhandara जिल्हा.